एल्फिन्स्टन पूल बंद झाल्यानंतर वाहतूक कोंडीत सापडलेल्या प्रभादेवी आणि परळकरांना अखेर दिलासा मिळणार आहे. पश्चिम रेल्वेच्या प्रभादेवी स्थानकातील बोरिवली दिशेच्या अर्धवट पुलाचे काम आता शेवटच्या टप्प्यात आले. मध्य रेल्वेने हा पूल पंचवीस सप्टेंबरपर्यंत प्रवाशांसाठी खुला करण्याची तयारी केली आहे. नवीन पूल थेट प्रभादेवी स्थानकाला जोडणार असून तो एल्फिन्स्टन रोड ओव्हरब्रिजच्या उत्तरेकडील बाजूला आहे. पश्चिम रेल्वेने आपला भाग पूर्ण केला आहे, तर मध्य रेल्वेचा परळ कॉलनीपर्यंतचा अपूर्ण भाग आता पूर्ण झालाय. रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार फिनिशिंगची अंतिम कामे सुरू आहेत. हा पूल प्रवाशांना पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे जाण्याची मोठी सोय करणार आहे. पादचारी पुलाची देखभाल आणि दुरुस्ती कोणाकडे राहणार याबाबत मात्र निर्णय झालेला नाही. हा पूल सर्वांसाठी खुला होणार की केवळ प्रवाशांसाठी याबाबतही अजून स्पष्टता नाही. महानगरपालिकेने या पुलासाठी निधी दिला होता आणि डिपॉझिट वर्कच्या माध्यमातून दोन्ही रेल्वे प्रशासनाने स्वतंत्रपणे बांधकाम पूर्ण केले. मध्य रेल्वेच्या अखत्यारीतील पुलाची लांबी आहे बेचाळीस मीटर, तर पश्चिम रेल्वेच्या भागाची लांबी सुमारे तीस मीटर आहे. एल्फिन्स्टन पूल पूर्ण होण्यासाठी अजून किमान तीन वर्ष लागतील. त्यामुळे हा नवा पूल नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. The police news bureau, Mumbai.